नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रीमियम कंटेंट अंतर्गत आज आपण बघणार आहोत वीकली मार्केट अनालिसिस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 4 जानेवारी ते 8 जानेवारी 2021 या आठवड्यासाठीचं मार्केट अनालिसिस बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि समजून घेऊया की या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये वीकली मार्केट अनालिसिस बघणार आहोत, ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण निफ्टी, बँक निफ्टी याविषयी अनालिसिस करणार आहोत. त्यानंतर Stocks विषयी, काही Stocks विषयी आपण अनालिसिस करणार आहोत आणि सगळ्यात शेवटी Commodity मधील गोल्ड, सिल्वर आणि क्रूड ऑइल या तीन Commodity वर अनालिसिस करणार आहोत, ज्याच्या साहाय्यानं येत्या आठवड्यामध्ये मार्केटमध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते याचा अंदाज घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पण हे अनालिसिस सुरू करण्यापूर्वी काही अशा बातम्या आहेत की ज्यावर आपण आत्ता लक्ष देणं आवश्यक आहे, कारण ह्या बातम्यांचा इफेक्ट आपल्या मार्केटवर निश्चितपणे होऊ शकतो. तर आपण ज्या बातम्या बघणार आहोत त्यामध्ये पहिल्यांदा काही चांगल्या बातम्या बघणार आहोत, नंतर मध्यम आणि नंतर काही काळजी करण्यासारख्या बातम्या देखील आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली बातमी जी आहे ती आहे GST data. सरकार दर महिन्याच्या पहिल्या आठवड्याला मागच्या महिन्यामध्ये GST collection किती झालं याचा डेटा डिक्लेअर करत असते आणि भारत सरकारनं डिसेंबर महिन्यासाठीचा GST कलेक्शनचा डेटा आता रिलीज केलेला आहे. आणि त्या डेटानुसार आपल्याला एक गोष्ट सांगता येऊ शकते की आत्तापर्यंत GST चालू झाल्यापासूनचं सर्वात हायेस्ट GST collection December 2020 या महिन्यामध्ये झालेलं आहे. साधारण 1,15,000 कोटी रुपयांचं उत्पन्न GSTच्या स्वरूपात सरकारला मिळालेलं आहे आणि हे आत्तापर्यंतचं सर्वाधिक उत्पन्न आहे. याचा अर्थ काय होतो मित्रांनो? याचा अर्थ असा होतो की डिसेंबर महिन्यामध्ये मार्केटमध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार मोठ्या प्रमाणावर झाले, इतक्या मोठ्या प्रमाणावर झाले की GST आल्यापासूनचे सर्वाधिक GSTचं कलेक्शन सरकारला मिळालेलं आहे. आता मार्केटच्या दृष्टीनं हे जर बघायला गेलं तर हा अतिशय चांगला डेटा आहे, कारण GSTचा डेटा मध्ये आपल्याला कलेक्शन वाढलेलं दिसतंय, याचा अर्थ व्यवहार वाढलेले आहेत, खरेदी विक्री होतीये आणि हे मार्केटच्या दृष्टीनं पॉझिटिव्ह न्यूज आहे. त्यामुळे याचा इफेक्ट आपल्याला येत्या आठवड्यामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर दुसरा जर महत्त्वाची बातमी बघणार असू आपण तर ते आपल्याला माहिती आहे की दर महिन्याच्या पहिल्या तारखेला ऑटो सेल्सचे आकडे आपल्याला मिळत असतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ऑटोमोबाईल्स कंपन्या ज्या आहेत, म्हणजे टू व्हीलर बनवणाऱ्या, त्यानंतर फोर व्हीलर बनवणाऱ्या, कार बनवणाऱ्या, ट्रक बनवणाऱ्या, अशा वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत हे आपल्याला मागच्या महिन्यामध्ये किती वाहनांची विक्री झाली ते आकडे दर महिन्याच्या 1 तारीखला सांगत असतात. तर 1 जानेवारीला मागच्या महिन्याचे म्हणजे डिसेंबर महिन्याच्या विक्रीचे आकडे आलेले आहेत आणि जर तुम्ही ते बघितले तर सर्व सेगमेंटमध्ये आपल्याला चांगली वाढ झालेली दिसते. काही काही सेगमेंटमध्ये अगदी टाटा मोटर्सनी बघायला गेलं तर 70-80% देखील वाढ नोंदवलेली आहे आणि त्यामुळे ॲटो सेल्सचे आकडे अतिशय चांगले असल्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये ह्या ज्या कंपन्या आहेत, ऑटोमोबाईल कंपन्या आहेत, त्यांच्या शेअरमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे, तिसरी जी चांगली बातमी आहे ती आहे की कोरोना व्हॅक्सिनचं जे ड्राय रन होतं ते सरकारनं वेगवेगळ्या ठिकाणी घेतलं होतं आणि त्याचे जे रिझल्ट्स आहेत हे अतिशय चांगले आलेले आहेत. हे जे ड्राय रन झालं होतं हे यशस्वी झालंय असं सरकारतर्फे सांगण्यात आलेलं आहे. आता हे ड्राय रन म्हणजे काय आहे, तर कोरोनाची जी लस आहे ती जवळपास आता तयार झालेली आहे आणि देशभरातील नागरिकांना ती द्यायची आहे. हे बघायला गेलं तर एक खूप मोठा इव्हेंट आहे की ज्याच्यामध्ये देशभरातल्या सगळ्या नागरिकांना ही लस टप्प्याटप्प्यानं उपलब्ध होणार आहे. मग हे कशा पद्धतीनं दिली जाणार आहे, त्याच्यासाठी लोकांना कुठे बोलवलं जाईल, तिथे कसा सेटअप असेल, तर हे प्रॅक्टिकली थोडंसं रंगीत तालीम घेऊन बघितलं गेलं आणि त्यातनं जे काही या गोष्टी लक्षात आले येतील त्याच्यावर सरकार काम करून प्रत्यक्ष जेव्हा लसीकरण होईल तेव्हा कमीत कमी गोंधळ कसा होईल ह्या दृष्टीनं सरकार काम करणार आहे. तर ते ड्राय रन जो होता तो अतिशय यशस्वी झाला असं सरकारतर्फे सांगण्यात आलं. ही देखील मार्केटच्या दृष्टीनं एक चांगली गोष्ट आहे. लस आता जवळपास तयार आहे आणि लोकांना देण्यासाठीची सरकारची तयारी देखील जवळपास होत आलेली आहे असंच आपल्याला ह्याच्यामधून सांगता येईल. त्यानंतर आपण तिसरी बातमी जी बघणार आहोत ती म्हणजे येत्या 5 जानेवारी 2021 रोजी अमेरिकन सिनेटची इलेक्शन होणार आहे. आता हे अमेरिकन सिनेटच्या इलेक्शनची बातमी मी इथे का घेतली आहे, कारण अमेरिकेमध्ये राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी होतात त्याचा भारतीय मार्केटवर परिणाम होत असतो. तिथे एखादी वाईट गोष्ट घडली तर त्याचा परिणाम अमेरिकन मार्केटबरोबरच भारतीय मार्केटवर देखील होतो. आता हे अमेरिकन सिनेटचे इलेक्शन हे नक्की काय आहे, तर अगदी थोडक्या भाषेमध्ये आणि सगळ्यांना समजेल अशा भाषेमध्ये सांगायचं झालं तर भारतामध्ये जशी लोकसभा आणि राज्यसभा आहे, आपल्याकडे जे सरकार असतं त्याचं लोकसभेमध्ये बहुमत असतं, मात्र राज्यसभेमध्ये बहुमत असेलच असं काही सांगता येत नाही. आणि त्यामुळे जर समजा राज्यसभेमध्ये सरकारचं बहुमत नसेल तर सरकारला वेगवेगळे कायदे बनवताना आणि वेगवेगळी बिल्स मंजूर करून घेताना सरकारला नाकीनऊ येऊ शकतात, सरकारला तारेवरची कसरत करावी लागू शकते जर राज्यसभेत बहुमत सरकारचं नसेल तर. अमेरिकेमध्ये पण थोड्याफार प्रमाणात तशाच पद्धतीनं कामकाज चालतं. अमेरिकेमध्ये जे प्रेसिडेंट निवडले जातात, राष्ट्रपती निवडले जातात, तर त्यांचं देखील तिथे तसंच आहे की ते प्रेसिडेंट ज्या पक्षाचे असतात त्या पक्षाला अमेरिकन सिनेटमध्ये, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर अमेरिकेच्या राज्यसभेमध्ये जर बहुमत असेल तर त्यांना त्यांचे जे काही निर्णय आहेत त्याची अंमलबजावणी करणं सोपं जातं. आता सध्या परिस्थिती काय आहे, तर सध्याच्या परिस्थितीनुसार अमेरिकन सिनेटमध्ये रिपब्लिकन पक्षाला बहुमत आहे आणि जो बायडन जे नवीन राष्ट्रपती निवडून आलेले आहेत त्यांच्या डेमोक्रॅटिक पक्षाला अगदी काठावरचं बहुमत देखील नाही आहे, म्हणजे त्यांना बहुमत नाही आहे, ते अल्पमतात आहेत. आणि सिनेटची जी निवडणूक होती आहे 5 तारखेला, त्याच्यामध्ये 2 जागांवरती निवडणूक होती आहे. त्या दोन्ही जागा जर जो बायडन यांच्या डेमोक्रॅटिक पक्षानं जिंकल्या तर तिथे ते रिपब्लिकन पक्षाशी म्हणजे त्यांची बरोबरी, त्यांच्या दोन्हीच्या सीट सारख्या होतील. आणि मग अशा वेळेला तिथे उपराष्ट्रपती ज्या असतात, आता ज्या कमला हॅरिस निवडून आलेल्या आहेत, त्या अशा वेळेला तिथे मतदान करू शकतात जर समसमान मतं पडली. आणि मग जो बायडनना जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते ते अगदी सोप्या पद्धतीनं घेऊ शकतील, असं चित्र अमेरिकन सिनेटचं आहे. त्यामुळे जर समजा अमेरिकन सिनेटमध्ये या 2 जागा डेमोक्रॅटिक पक्षाला मिळाल्या तर ते मार्केटच्या दृष्टीनं चांगलं आहे, कारण मग राष्ट्रपती घेतील तो निर्णय सहजासहजी त्याची अंमलबजावणी होऊ शकेल असा त्याचा अर्थ निघतो. आणि मार्केटला तेच हवं असतं. मार्केटला नियमामध्ये कुठेतरी अडथळे येत आहेत किंवा एखाद्या सरकारला नीट कामकाज करता येत नाहीये हे मार्केटच्या दृष्टीनं चांगलं मानलं जात नाही. तर ह्या सगळ्या ज्या बातम्या आहेत, तर ही जी आहे ही न्यूट्रल बातमी आहे. पहिल्या 3 बातम्या आपण चांगल्या बघितल्या, ही न्यूट्रल आहे. जर समजा डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार निवडून आले तर ती पॉझिटिव्ह समजली जाईल आणि मार्केटमध्ये, अमेरिकन मार्केटमध्ये तेजी येईल आणि भारतीय मार्केटमध्ये सुद्धा तीच तेजी फॉलो होऊ शकते. त्यानंतर आपण बघूया की US Iran relations. आता असं म्हटलं जातं की सध्याचे जे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत राष्ट्रपती म्हणून. तर साधारणपणे 19 जानेवारीपर्यंत त्यांचा कार्यकाळ आहे आणि अशी भीती मीडियामध्ये व्यक्त केली जाते की अमेरिका ह्या उरलेल्या काही दिवसांमध्ये इराणवर त्यांचे जे जिथे जिथे आण्विक त्यांचं जिथे रिॲक्टर्स आहेत अशा ठिकाणी, म्हणजे न्यूक्लिअर स्टेशन जिथे जिथे आहेत अशा ठिकाणी अमेरिका कदाचित हल्ला करू शकतं, असं बातमी मीडियामध्ये आहे. आता ही बातमी जर त्याचं जर ॲनालिसिस करायचं झालं तर आपल्याला असं करावं लागेल की डोनाल्ड ट्रम्प यांना मीडियानं जितकं आत्तापर्यंत जसं चित्र आपल्यापुढे रंगवलं, प्रत्यक्षात डोनाल्ड ट्रम्प यांचा कार्यकाळ बघितला तर त्याच्या विरुद्ध झालेला आपल्याला दिसून येतो. अमेरिकेच्या आजवरच्या प्रत्येक राष्ट्रपतींनी कुठे ना कुठेतरी जगभरामध्ये मिलिटरी कारवाई केल्याचा इतिहास असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र त्यांच्या पूर्ण 4 वर्षाच्या कारकिर्दीत अगदी आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत कुठेही मिलिटरी कारवाई नव्यानं केलेली नाहीये.
तर मला नाही वाटत त्यांना जर करायचीच असती तर त्यांनी ती निवडणुकीच्या आधी केली असती, म्हणजे त्यांना त्याचा निवडणुकीमध्ये फायदा होऊ शकला असता. मला आता वाटत नाही की शेवटच्या 15 दिवसामध्ये डोनाल्ड ट्रम्प असं काहीतरी करू शकतील. मात्र असं जर काही केलं तर मात्र मार्केटवर त्याचा निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. त्यानंतर आपल्या देशांतर्गत जर बातमी बघायची झाली तर सेबीनं नुकतंच रिलायन्स आणि मुकेश अंबानी या दोघांवरही साधारण 50-55 कोटी रुपयाचं काहीतरी दंड लावलेला आहे, दंडाची शिक्षा केलेली आहे. खरं बघायला गेलं तर रिलायन्ससाठी आणि मुकेश अंबानींसाठी मिळून हे जे काही 50-55 कोटी जी काही रक्कम आहे ही तसं बघायला गेलं तर काहीच नाही आहे. आणि काही जणांचं असं मत आहे की त्यामुळे रिलायन्सच्या शेअरवर निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. माझ्या मते रिलायन्सच्या शेअरवर फार काही निगेटिव्ह परिणाम होईल असं मला वाटत नाही, कारण मुकेश अंबानींना 15 कोटी रुपये आणि 35 कोटी रुपये साधारण रिलायन्सला असा जो काही दंड झाला आहे, त्यांचं एकूण टर्नओव्हर आणि सगळ्या गोष्टी बघता त्यांच्या दृष्टीनं ही रक्कम अगदीच मामूली आहे. आणि हे देखील बघायला पाहिजे की हा दंड पहिल्यांदा काहीतरी 500 कोटी रुपयाच्या आसपास होता, तिथून तो कमी करत करत साधारण 50 कोटी रुपयापर्यंतचा दंड ठोठावलेला आहे. तर अर्थात त्याला कोर्टामध्ये चॅलेंज केलं जाईल आणि सगळ्या गोष्टी होतील, पण थोडाफार निगेटिव्ह इफेक्ट रिलायन्स कंपनीच्या शेअरवर आणि त्यामुळे एकूणच मार्केटवर पडू शकतो. तर ह्या झाल्या बातम्या. आता आपण जाणार आहोत थेट चार्टवर आणि समजून घेणार आहोत की निफ्टी कशा पद्धतीनं येत्या आठवड्यात मुवमेंट करू शकतं. आपण जर बघत असू निफ्टीचा चार्ट तर आपल्याला असं लक्षात येईल की निफ्टीमध्ये साधारणपणे ऑगस्ट ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये कॉन्सॉलिडेशन झालं आणि नोव्हेंबर डिसेंबर या 2 महिन्यामध्ये, अगदी ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा जर बघितलं तर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या 3 महिन्यामध्ये निफ्टीमध्ये अतिशय चांगली तेजी आलेली आहे. मात्र ही तेजी येत असताना आपल्याला कायम लक्षात येतं की तेजी आल्यानंतर थोडंसं मार्केट साईडवेज होतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येतं, पुन्हा तेजी येते, मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येतं, पुन्हा तेजी येते, पुन्हा प्रॉफिट बुकिंग येतं, असं सायकल होत होत मार्केटमधली तेजी चालू राहिलेली आपल्याला दिसते. आत्ता जर आपण बघायला गेलो थोडंसं झूम करून तर आपल्या असं लक्षात येईल की ह्या शेवटच्या 2-3 दिवसामध्ये मार्केटमध्ये आता बायर्स हळूहळू त्यांची ताकद कमी व्हायला लागली आहे असं थोडंफार चित्र इथे दिसायला लागलंय. कारण तुम्ही जर बघितलात तर सलग 2, 3, 4, 5, 6, 7, 8 Trading डेजमध्ये म्हणजे टोटल 10-12 दिवस मागची कंटिन्यू तेजी होतीये आणि आता मार्केटमध्ये थोडंफार मार्केट साईडवेज होऊन मग एकदा पुन्हा तेजी करू शकतं किंवा थोडंफार प्रॉफिट बुकिंग मार्केटमध्ये अपेक्षित आहे. आता सोमवारी कशा पद्धतीनं जर ट्रेड होईल हे जर बघायचं असेल तर त्याच्यासाठी मी 15 मिनिटाचा चार्ट ओपन करतो आणि या 15 मिनिटाच्या चार्टवर आपल्याला असं लक्षात येतंय की मार्केट 1 तारीखला जर बघितलं तर 14,000 ते 14,050 या 50 पॉईंटमध्येच मार्केटनं बऱ्यापैकी टाइम स्पेंड केलेला आहे. त्यामुळे आपण जर बघायला गेलो तर आपल्याला असं लक्षात येईल की जर समजा सोमवारी 14,050च्या वर गेलं मार्केट तर तेजी येऊ शकते आणि जर समजा 14,000ची लेवल तोडली तर थोडंफार प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. म्हणजे ह्या लेवलमधनं जिकडे बाहेर पडेल त्या दिशेनं मार्केटमध्ये मुवमेंट येऊ शकते. आता मार्केटमध्ये निफ्टीमध्ये किती मुवमेंट येऊ शकते तर साधारणपणे 14,000 हा जर सेंटर पकडला तर वर 200 पॉईंट म्हणजे ह्या आठवड्यासाठी आपण 14,200 हे अप्पर लिमिट पकडूया आणि 14 म्हणजे 13,800 हे आपण लोअर लिमिट पकडूया. म्हणजे 13,800 ते 14,200 ह्या रेंजमध्ये मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते. ज्या दिशेनं बाहेर पडेल थोडंफार प्रॉफिट बुकिंग, पहिलं 14,000ची लेवल जर खाली पडली त्यातनं जर मार्केट खाली आलं निफ्टी तर मात्र थोडंसं अजून प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि जर समजा 14,050च्या वर गेलं तर मार्केटमध्ये तेजी येऊ शकते. अर्थात जर समजा प्रॉफिट बुकिंग यायचं असेल तर ते अतिशय जलद गतीनं येईल, मात्र जर तेजी यायची असेल तर ती काही एकदम इथनं बाहेर पडल्यानंतर 150 पॉईंट डायरेक्ट वर जाणार नाही, तर ज्या पद्धतीनं हे गेलंय त्या पद्धतीनंच टप्प्याटप्प्यानं 14,200 पर्यंत देखील जाऊ शकतं. तर हे दोन्ही शक्यता आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. कोणत्या दिशेनं जाईल त्या दृष्टीनं आपण मार्केटमध्ये ट्रेड करू शकतो. त्यानंतर जसं आपण निफ्टीचं बघितलं, आपण बँक निफ्टीचा चार्ट बघूया. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये मात्र तुम्ही जर बघाल तर थोडंसं तुम्हाला कॉन्ट्रास्ट दिसेल. तुम्हाला असं लक्षात येईल की मागचे 2-3 दिवस बँक निफ्टीमध्ये कॉन्सॉलिडेशन होतंय. आता ह्याला आपण प्रॉफिट बुकिंग किंवा ह्याला आपण असं मंदी का म्हणत नाहीये, याचं कारण तुम्ही जर बघितलं तर ज्या ज्या वेळेला मंदी येते डायरेक्ट अशी मोठी कॅन्डल बनते. तुम्ही जर बघितलं तर मंदी येणार असेल तर अशी मोठी कॅन्डल बनते, अशा छोट्या छोट्या रेड कॅन्डल बनत नाहीत. तर आपल्याला ह्याच्यावरून असं लक्षात येतंय की इथे प्रॉफिट बुकिंग होतंय थोडंफार, बायर्सनी आपली ताकद कमी केली आहे पण सेलर्स आपली ताकद इथे काही दाखवू शकत अजूनपर्यंत नाही आहेत. आता जर सोमवारी आपल्याला ट्रेड करायचं असेल तर कशा पद्धतीनं होऊ शकतं हे बघण्यासाठी मी इथे काय करतोय, इथे 15 मिनिटाच्या चार्टवर येतोय. आता आपल्याला काय करावं लागेल, 15 मिनिटाच्या चार्टवर आल्यानंतर मी इथे एक सपोर्टची रेंज शोधून काढायचा प्रयत्न करतोय. तर माझ्या असं लक्षात येतंय की जर तुम्ही इथे बघितलं, थोडंसं झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, इथे बघा तुम्हाला लक्षात येईल की इथे सपोर्ट घेतला होता, इथे सपोर्ट घेतला होता, इथे पुन्हा ह्या लेवलला सपोर्ट घेतलाय, म्हणजे 31,200च्या आसपास सपोर्ट आहे. आता आपण आणखीन एक बघूया की रेझिस्टन्स कुठे आहे. आपण एक थोडीशी ट्रेंड लाईन काढायचा प्रयत्न करूया. 31,406 असा हायेस्ट आहे, तर मी 31,406च्या जवळपास त्यानंतर मी याचा हाय किती आहे 31,346, तर 31,346च्या आसपास. ओके, तर तुम्हाला ही एक जी ट्रेंड लाईन आली, तुम्हाला बघितल्यानंतर आश्चर्य वाटेल की ह्या ट्रेंड लाईनला इथे, इथे, इथे आणि इथे अशा चार ठिकाणी आतापर्यंत रेझिस्टन्स घेत आलेला आहे. आणि आपण ज्या पद्धतीनं नेहमी बघतो तसं एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन होतंय. ज्या दिशेनं बाहेर पडेल त्या दिशेनं आपल्याला Trading होताना दिसू शकतं. जर समजा इथून वर जायचं ठरवलं तर आपण बघितलंय तर 31,400 31,500 पर्यंत बँक निफ्टीमध्ये Trading होऊ शकतं. मात्र 31,200च्या खाली आलं तर 31,000 पर्यंत देखील सोमवारी आपल्याला आलेलं बघायला मिळू शकतं. तर येत्या आठवड्यासाठी आपण जर ह्याच्यामध्ये बघायला गेलो तर साधारणपणे आपल्याला असं लक्षात येईल की 30,500 ही आपल्याला लोअर साईडला खूप चांगला सपोर्ट आहे. तसंच आपल्याला जर वर बघायला गेलो तर 31,800च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स बघायला मिळतोय. तर त्या रेंजमध्ये बँक निफ्टी कुठेतरी राहण्याची शक्यता आहे. सोमवारसाठी जर आपल्याला ट्रेड करायचं असेल तर ह्या रेंजपैकी जिथनं बाहेर पडेल 31,200च्या खाली आलं तर 31,000 30,900 पर्यंत खाली जाऊ शकतं. इथून वर गेलं तर 31,400 31,500 पर्यंत वर देखील जाऊ शकतं. हे झालं सोमवारसाठी. आता आपण बघणार आहोत काही Stocks विषयी. आता मी Stocks दाखवत असताना अनेक Stocks दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये सुरुवातीला आपण काही फार्मास्युटिकल Stocks बघणार आहोत, त्यानंतर काही ITचे Shares बघणार आहोत, काही ऑटोमोबाईलचे शेअर बघणार आहोत आणि काही बँकिंग शेअर बघणार आहोत. तर हे सगळे बघत असताना आणि अगदी शेवटी आपण एक स्टील सेक्टरमधला शेअर देखील टाटा स्टील बघणार आहोत. तर इतक्या सगळ्या शेअरची मी पटापट तुम्हाला अनालिसिस दाखवतोय, कारण ह्या सगळ्यांमध्ये एक कॉमन गोष्ट आपल्याला लक्षात येईल. आपण काय करूया, डायरेक्टली जाऊया सिप्लाच्या शेअरमध्ये. तर सिप्लाच्या शेअरमध्ये आपण डेली बेसिसवर जर बघायला गेलं तर मी तुम्हाला मागच्या आठवड्यात देखील सिप्लाच्या शेअरमध्ये एक अनालिसिस सांगितलेलं होतं. तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे इथे 830च्या आसपास, 825 ते 830च्या आसपास आपल्याला काय लक्षात येतंय, इथे एक रेझिस्टन्स होता आणि तो कधीचा होता, साधारण ऑक्टोबर महिन्यातला रेझिस्टन्स होता. त्यानंतर सिप्लामध्ये एक डाऊन मूव्ह आली होती आणि पुन्हा अप मूव्ह येऊन तो रेझिस्टन्स लेवल तोडण्याचा प्रयत्न सिप्लामध्ये होत होता. तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल की तो लेवल एकदा तोडण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर पुन्हा तो रेझिस्टन्स जो होता तो टेस्ट होऊन आता पुन्हा सिप्ला तिथनं वर जाण्याचा प्रयत्न करते. जर समजा 830च्या वर क्लोजिंग आलं तर आपल्याला हा जो हायेस्ट आहे 840चा, 840 850 पर्यंत देखील सिप्लाची मुवमेंट होताना दिसू शकेल. सर्वसाधारणपणे सगळ्या शेअरमध्ये अशाच प्रकारचा आपल्याला जो चार्ट आहे ते बघायला मिळू शकतात. आता इथे देखील बघितलं तर तुमच्या लक्षात येईल आपण सन फार्माचा चार्ट ओपन केलेला आहे. सन फार्माच्या चार्टमध्ये देखील हे 590-91च्या आसपास जर तुम्ही बघितलं तर इथे एक रेझिस्टन्स होता आणि तिथनं सन फार्मा खाली आला होता. आता त्या रेझिस्टन्सलाच तोडण्याचा प्रयत्न करून त्याच्या वर क्लोजिंग दिलेलं आहे. कदाचित आता समजा ही लेवल जेव्हा तोडेल 600च्या वर जाईल तेव्हा 625 पर्यंत सन फार्मामध्ये देखील आपल्याला येत्या काळामध्ये जर समजा हा रेझिस्टन्स तोडून वर टिकलं तर 625 पर्यंत देखील मुवमेंट सन फार्मामध्ये झालेली बघायला मिळू शकते. त्यानंतर फार्मास्युटिकल कंपनीमधला तिसरा जो शेअर आहे तो देखील आपण डॉक्टर रेड्डी बघणार आहोत. तर डॉक्टर रेड्डीजमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की डॉक्टर रेड्डीजमध्ये सुद्धा आपल्याला साधारणपणे 5250च्या आसपास इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथेही तो रेझिस्टन्स होता आणि आता तोच रेझिस्टन्स इथे दिसतोय. आता इथे जर आपण बघायला गेलो तर आपल्याला असा एक कप आणि असं एक हँडल, याला कप अँड हँडल पॅटर्न म्हणतात. ज्यावेळेला असा कप अँड हँडल पॅटर्न होतो त्यावेळेला ही लेवल इथनं तोडण्याची शक्यता असते. कारण मार्केट तुम्ही बघितलं तर एक सायकोलॉजी लक्षात घ्या, मार्केट इथे वर गेलं, जर आपण डॉक्टर रेड्डीजमध्ये बघितलं तर डॉक्टर रेड्डीजच्या शेअरमध्ये तेजी आली, पुन्हा प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा जेव्हा ही लेवल तोडली तेव्हा खूप चांगली तेजी आली. मात्र ही तेजी झाल्यानंतर पुन्हा प्रॉफिट बुकिंग आलं. आता जेव्हा पुन्हा ही लेवल तोडून वर जाईल तेव्हा आपल्याला काय दिसेल, म्हणजे जसं ही लेवल तोडून इथपर्यंत गेलं होतं, खाली येऊन पुन्हा ही लेवल तोडल्यावर एक वरची लेवल आली, तसं आपल्याला इथे बघायला मिळू शकतं. आणि ही लेवल तोडल्यानंतर आपल्याला 5500 पर्यंत आणि त्याच्या पुढे टार्गेट येताना डॉक्टर रेड्डीजमध्ये दिसून येतील. फक्त त्याच्यासाठी ही जी आत्ताची जी लेवल आहे ही तोडणं आवश्यक राहील. 5250च्या वर जेव्हा क्लोजिंग येईल त्यानंतर आपल्याला डॉक्टर रेड्डीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मुवमेंट बघायला मिळू शकते. त्यानंतर आपण IT shares बघणार आहोत, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा HCL take बघायचं आहे. तर HCL टेकनं आपल्याला जर बघितलं तर अतिशय चांगली मुवमेंट याच्या आधीच दिलेली आहे. HCL टेकमध्ये आपण बघू शकतो की साधारण 910च्या आसपास, 910 911च्या आसपास हा रेझिस्टन्स होता, तो तोडलाय. आणि तोडल्यानंतर आपण बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की तोडल्यानंतर पुन्हा एकदा ती लेवल टेस्ट होते. जसं आपण सिप्लामध्ये सनफार्मामध्ये बघतोय तशी ती लेवल टेस्ट होते आणि मग पुन्हा आपल्याला लक्षात येतं की अतिशय चांगली मुवमेंट इथे झालेली आहे. आता हा जो शेअर आहे HCL take हा आता जवळपास 975 ते 1000 रुपयापर्यंत जायला तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इन्फोसिस बघूया.
हे सगळे Shares बघितलेत तर त्याच पद्धतीनं आपल्याला दिसतात. आता इन्फोसिसमध्ये तुम्ही बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की हा 1258.59च्या आसपास जो काही रेझिस्टन्स होता हा मागच्या एक 8-10 दिवसापूर्वी बनलेला होता. त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं होतं आणि आता ती लेवल मोडून आपण इन्फोसिसमध्ये वरच्या दिशेनं Trading होताना दिसतंय. जर आता ही लेवल तुटली आणि ह्याच्यावर इन्फोसिस जायला लागलं तर आपल्याला 1300 पर्यंत येत्या काही दिवसांमध्ये इन्फोसिस गेलेला बघायला मिळू शकतो. तसंच आपण बघू शकतो TCS मध्ये. TCS मध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की TCS मध्ये साधारणपणे ह्या आसपास म्हणजे 2950च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स बघायला मिळतोय. 2950 एकदा टेस्ट झाला, तिथनं प्रॉफिट बुकिंग आलं, आता पुन्हा त्या लेवलला वर जातोय. जर 2950च्या वर गेला तर आपल्याला 3000 पर्यंतची सुद्धा आपल्याला TCS मध्ये वाटचाल होताना दिसू शकते. शेवटचा आपण IT share बघणार आहोत तो म्हणजे विप्रो. तर ह्या सगळे Shares बघितले तर तुम्हाला त्याच पद्धतीनं आपल्याला ह्याच्यामध्ये Trading दिसेल. तुम्ही जर इथे बघितलं तर सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही 381 आणि इथे बघितलं तर 391, 381चा रेझिस्टन्स होता तो तोडून वर गेला. त्यानंतर 381 ते 391 कॉन्सॉलिडेशन होतंय. आता जर समजा ही लेवल तुटली तर मग 400 410 पर्यंत आपल्याला विप्रोच्या शेअरमध्ये तेजी बघायला मिळू शकते. त्यानंतर आपण बघणार आहोत ऑटोमोबाईलमधला M&M हा शेअर. तर M&M मध्ये देखील तुम्हाला तसंच दिसतंय की एकदा वर जाऊन हाय बनवला, प्रॉफिट बुकिंग आलंय आणि आता पुन्हा वर जातोय. आता पुन्हा वर जात असताना आपल्याला ही जी लेवल आहे ही 745ची लेवल फार महत्त्वाची आहे, कारण इथे एकदा रेझिस्टन्स घेतला होता, पुन्हा इथे रेझिस्टन्स घेतलाय, इथे घेतलाय आणि पुन्हा इथे रेझिस्टन्स घेतोय. जर ही 745ची लेवल तुटली तर त्याच्यानंतर आपल्याला 765 रुपयाचं पुढचं टार्गेट आहे, म्हणजे हे 20 रुपयाचं आणखीन त्याच्यामध्ये काय येऊ शकते, कमीत कमी तेजी येऊ शकते. हे झालं आपल्याला महिंद्रा अँड महिंद्रामध्ये. त्यानंतर आपण आणखीन एक ऑटोमोबाईल बघणार आहोत तो म्हणजे भारत फोर्ज. महिंद्रा अँड महिंद्रा सारखाच सेम तुम्हाला इथे पॅटर्न बघायला मिळतो, म्हणून मी ते तुम्हाला दाखवतोय. इथे देखील बघा महिंद्रा अँड महिंद्रा सारखं इथे एक रेझिस्टन्स घेतला होता, इथे पुन्हा रेझिस्टन्स घेतला आणि आता पुन्हा इथे क्लोज झालेला आहे. मित्रांनो कायम लक्षात ठेवा, जेव्हा ग्रीन कॅन्डल अशी वरच्या दिशेनं क्लोज होते दुसऱ्या दिवशी आणखीन थोडं वर जाण्याची शक्यता वाढते. ज्या वेळेला ग्रीन कॅन्डल हे बघा अशी वर जाते, वरपर्यंत जाते आणि नंतर प्रॉफिट बुकिंग येतं, त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये मंदी दिसू शकते, कारण इथे रिजेक्शन आलेलं आहे. मात्र इथे बघा, इथे आल्यानंतर हे अगदी वरपर्यंत क्लोज झाली, दुसऱ्या दिवशी तेजी आली. इथे सुद्धा अगदी हाय लेवलला क्लोज झालंय, त्यामुळे उद्या देखील थोडंसं गॅपअप किंवा थोडंसं वर ओपन होऊन आणखीन थोडं वर देखील जाऊ शकतं. हे झालं भारत फोर्जच्या बाबतीत. आता आपण बँकिंगचे काही Shares बघणार आहोत. तर बँकिंगच्या शेअरमध्ये सुद्धा सगळ्या शेअरमध्ये बघितलं तर तुम्हाला एकसारखं चित्र दिसतंय. बँकिंगमध्ये HDFC बँकेमध्ये जर बघितलं तर 1450चा रेझिस्टन्स आपण बघितलं, इथे एकदा गेलं, इथे 1450चा रेझिस्टन्स घेतला, खाली आलं, पुन्हा 1450चा रेझिस्टन्स घेतला, खाली आलं, असं अनेक वेळा 1450चा रेझिस्टन्स घेऊन खाली येत आहे. पण एक फरक असा आहे मित्रांनो की ज्या वेळेला इथे खाली आलं तेव्हाची रेड कॅन्डल बघा, इथे 2-3 कॅन्डलमध्येच केवढं खालपर्यंत आलं बघा, इथे पण बघा 2-3 कॅन्डलमध्ये खाली आलं. इथे आता जर बघाल तर इथे रेड कॅन्डल बनतायत, पण अजून मोठं डाऊनफॉल ह्याच्यामध्ये आलेला नाहीये. जर तो आला नाही तर आपल्याला असं लक्षात येईल की इथे सेलर अजून जास्त ताकद आपली दाखवू शकत नाहीत. असं झालं तर पुन्हा एकदा बाईंग ह्याच्यामध्ये येऊ शकतं. त्यामुळे येता आठवडा HDFC साठी अतिशय महत्त्वाचा आहे. जर मोठी रेड कॅन्डल बनली नाही तर येत्या आठवड्यामध्ये 1450ची लेवल तोडून HDFC मध्ये तेजी बघायला मिळू शकते. सेम त्याच पद्धतीनं तुम्ही ICICI bank, Axis bank ह्याच्यामध्ये देखील बघू शकता. एकाच पद्धतीनं सगळे त्याच्यामध्ये चार्ट पॅटर्न तयार झालेत. आणि शेवटी आपण टाटा स्टील बघणार आहोत. तर टाटा स्टीलमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर टाटा स्टीलमध्ये देखील अतिशय चांगला तेजीमध्ये असणारा हा शेअर आहे. आपण 650च्या आसपास जो रेझिस्टन्स आहे, एकदा आपण रेझिस्टन्स फेस करून प्रॉफिट बुकिंग झालेलं बघितलंय. आता जर 650च्या वर क्लोजिंग आलं तर 675 700 पर्यंत टाटा स्टील येत्या काही दिवसांमध्ये जाऊ शकतो. तुम्ही जर बघितलं तर अतिशय चांगली तेजी त्याच्यामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून आलेली आहे. ऑक्टोबरमध्ये साधारण 350 रुपयाला असणारा शेअर आता जवळजवळ 650ला म्हणजे दुप्पट होत आलेला आहे. तर हा अतिशय चांगला पॅटर्न आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळाला. हे झालं मी मुद्दाम काही जास्त शेअरचं तुम्हाला कशा पद्धतीने अनालिसिस करतात ते दाखवलं. आता आपण जाऊया Commodity मार्केटवर. Commodity मार्केटमध्ये मात्र मित्रांनो फारशी मुवमेंट होत नाहीये, त्यामुळे शक्यतो या आठवड्यासाठी Commodity मार्केटपासून तुम्ही दूरच राहा असा माझा तुम्हाला सल्ला असेल. तुम्ही जर बघितलं तर मागच्या काही दिवसांमध्ये Commodity मार्केटमध्ये गोल्डमध्ये बघितलं तर अगदी छोटंफार एका ठराविक रेंजमध्येच आपल्याला Trading होताना दिसतंय. तसंच सिल्वरमध्ये देखील बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की अगदी छोट्या छोट्या, पूर्वी बघितल्या तर केवढ्या मोठ्या कॅन्डल बनल्या होत्या, आता अगदी छोट्या छोट्या कॅन्डल बनतायत, कॉन्सॉलिडेशन होतंय, त्यामुळे तेच येत्या आठवड्यामध्ये चालू राहील असं माझं मत आहे. त्यानंतर क्रूड ऑइलमध्ये बघूया, अतिशय छोट्या छोट्या कॅन्डल्स बनतायत आणि एका रेंजमध्येच तुम्ही जर बघितलं तर मागचे जवळजवळ 4 दिवस, 4 Trading डेज एकाच लेवलमध्ये क्रूड ऑइलमध्ये Trading झालेलं आहे. मग अशा वेळेला आपण Commodity मध्ये जर येत्या आठवड्यामध्ये Trading नाही केलं तर बरं पडेल असं माझं वैयक्तिक मत आहे. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि त्यानंतर काही Stocks तसंच Commodity मार्केटविषयीचं येत्या आठवड्यासाठीचं विश्लेषण. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.